Akole तालुक्यातील पतसंस्था क्षेत्रात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या दुधगंगा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं ग्राहकांसाठी खास स्ट्रॉंग रूम आणि लॉकर्स उपलब्ध करून देण्यात आलेत. या लॉकर्सचं उद्घाटन योगी केशवबाबा चौधरी यांच्या शुभहस्ते स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून करण्यात आलं. दुधगंगा पतसंस्था ही नुकतीच हायटेक करण्यात आली असून संस्थेचे आर्थिक व्यवहार आता डिजिटल पद्धतीनं मोबाईलच्या माध्यमातून करता येणार आहेत. akole तालुक्यातील नागरिकांना आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवता याव्यात म्हणून दुधगंगा पतसंस्थेच्या वतीनं लॉकर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं या लॉकर्सची मोठी अद्ययावत काळजी घेण्यात आली आहे. त्यामुळं नागरिक मोठ्या विश्वासानं आपल्या मौल्यवान वस्तू ठेवू शकणार आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर योगी केशवबाबा चौधरी यांच्या हस्ते फीत कापून लॉकर्स सुविधेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनलक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन तथा यशस्वी उद्योजक भाऊ पाटील नवले हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून akole नगरपंचायतीचे अध्यक्ष बाळासाहेब वडजे आणि रामूशेठ रासने हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन संचालक डॉक्टर नितीन चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. पतसंस्थेचे संचालक योगेश देशमुख, चंद्रकांत नाईकवाडी, वैशाली धुमाळ, बालाजी एलमामे, कमलेश गांधी, प्रभाकर कोटकर, किरण लोहरे, सुनीता नवले, कारभारी बंदावणे, त्र्यंबक आवारी, संतोष नाईकवाडी, साहेबराव नवले, कचरू सहाणे, शाखाधिकारी नितीन वाकचौरे, मुख्य व्यवस्थापक नवनाथ भोर, विशेष वसुली अधिकारी आर एम धुमाळ यांच्यासह संस्थेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
दुधगंगा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थे आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने या मुहूर्तावरती आपण चासकर साहेबांच्या त्यांना आदरांजली म्हणून त्यांचे जे स्वप्न होते की आपण नेहमी प्रगती करत राहायला पाहिजे, त्या अनुसरण त्याला अनुसरून आज ते गेल्यानंतर सुद्धा आज भाऊ पाटील नवले असतील, बांधव दादा असतील, साने दादा असतील, इथले मॅनेजर, कर्मचारी, आमचे सहकारी या सगळ्यांच्या मदतीने आपण पुढचं ह्या बँकेचं पुढचं पाऊल टाकत आहोत. ह्या पुढच्या पावलामध्ये आपण पण लॉकर सुविधा जे आत्तापर्यंत फक्त A D C bank, Janalakshmi bank या दोन ठिकाणी उपलब्ध आहे, आता तिसऱ्यांदी आपण आपल्या इथे चालू करत आहोत. एकशे अडुसष्ट लॉकर आपण इथे चालू केलेले आहे. त्याचसोबत आपण पी ओ सीट ह्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपलं इथले सर्व संगणकीय काम त्यांच्याकडं पाहिलं जातं, त्या माध्यमातून आपण ऑनलाईन बँकिंग चालू केलेली आहे, मोबाईल बँकिंग चालू केलेली आहे. मोबाईल बँकिंगमध्ये आपण मोबाईल ॲप लॉन्च केलेला आहे आपला. जे कोणी आपले ग्राहक असतील त्यांनी तो मोबाईल ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या दुकानात किंवा घरी बसून R T G S, N F T, money transfer, incoming, Q R code या सगळ्या सुविधा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर करता येतील. जशा बाहेरच्या इंटरनॅशनल बँकिंगची सिस्टीम आहे, नॅशनल मोठ्या बँकिंग सिस्टीम आहे, त्याच प्रगतीवरती आज दूधगंगेने पाऊल ठेवून त्यात वाटचाल चालू केलेली आहे.
तसेच आपली गेल्या ह्या वर्षीची आर्थिक स्थिती अतिशय भक्कम आहे, तशी भाऊ पाटील अण्णांनी तुम्हाला सांगितले आहे. आजपर्यंत आपली पंचावन्न कोटी रुपये ठेव आहे. त्याच्यानंतर आपण एकोणतीस कोटीच्या आसपास कर्ज वाटप केलेलं आहे. आपल्या संस्थेची गुंतवणूक ही आता पंधरा कोटीपर्यंत आहे. हे सर्व नियमात बसून संस्थेची आर्थिक स्थिती आता उत्तम ठिकाणी पोहोचली आहे आणि अजूनही पुढं पुढं नेण्याचे आहे. स्वप्न जे साहेबांचं होतं, चासकर साहेबांचं जे पुढे स्वप्न होतं, तेच आपण सगळे मिळून पुढे घेऊन जाऊन त्यांना हीच श्रद्धांजली व्हावी ही सगळ्यांपुढं इच्छा करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो मी.
आपल्या सर्वांची भाग्यलक्ष्मी दुधगंगा पतसंस्थेच्या akole या संस्थेच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मुहूर्तावर आपण ग्राहकांना सुविधा पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात लॉकरची सुविधा उपलब्ध केली आहे. सदर लॉकर हे अद्ययावत असून सगळ्या प्रकारचे गव्हर्नमेंटचे नियमाप्रमाणे ते आपण बांधलेले आहे. जनतेने आपल्या या आपल्या सुविधांचा सर्वांनी लाभ घ्यावा, आमच्या संस्थेला भेट द्यावी. आजच आपल्या संस्थेने दुधगंगा या पतसंस्थेने R T G S, N F T, mobile banking या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक ज्या अत्यावश्यक ज्या सेवा आहेत, खरं तर आता ह्या सेवा म्हणजे चैनीचा भाग नाही, तर ह्या सेवा आता अत्यावश्यक सेवा झालेल्या आहेत. या सेवाही देण्याचा मानस संचालक मंडळाचा असल्यामुळं आणि चासकर साहेबांचं स्वप्न असल्यामुळं आम्ही ते आज रोजी पुरं करत आहोत. ते यावेळेस नाही आहेत ही तर खरी फार मोठी पोकळी आहे. आमच्यासारख्याला आमचे मार्गदर्शक चासकर साहेब हे आमच्यासारख्याचे गुरु होते, आमचे मार्गदर्शक होते, आमचे मोठे भाऊ होते, आमचे मोठे कार्य मोठे आपण ज्याला छत्र म्हणतो असे आमचे छत्र होते. आजच आपण या नावाला शोभेल असं त्यांच्या नावाचं आपण सभागृहाला नाव दिलेलं आहे. हे सभागृह आपण विठ्ठल स्वर्गीय विठ्ठलराव चासकर साहेब यांच्या नावानं इथून पुढे ओळखलं जाईल. चासकर साहेबांचा सभागृहाला नाव देण्याचा यामुळे विचार आला की हे नाव जोपर्यंत ही इमारत राहील, जोपर्यंत आपण आहोत, आपण सगळे आहोत, आपण किती दिवस दिवस आहोत हे आपल्याला माहीत नाही, पण आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत ह्या सभागृहाला त्यांच्या रूपाने आपल्याला चासकर साहेब दिसावेत हा खरा हेतू आहे. दुसरा कुठलाही हेतू याच्यात नाही. सभागृहाला नाव देणं खरं तर हे फार किरकोळ गोष्ट आहे. मी तर त्या अगोदर ते होते त्याच वेळेस त्या त्यांना म्हणत होतो होतो की दुधगंगा पतसंस्थेला नावच मुळात विठ्ठलराव चाच खरं सहकार महर्षी विठ्ठलराव चासकर असं नाव द्यावं, कारण दूधगंगेचं साम्य संगमनेरशी असल्यामुळं आम्हाला आपल्याला फार मोठा फटका बसला, पण त्यातूनही आपण सावरलो आणि आज या दुधगंगे पतसंस्थेची आर्थिक स्थिती खूप चांगली आहे. खूप चांगली म्हणजे कुठल्याही ग्राहकानं मनात शंका घ्यायचे कारण नाही. कारण मी नेहमी सांगत असतो की तुम्ही संचालक मंडळात ज्यावेळेस आम्ही तर खरं म्हणजे मित्रासारखं वागत आलो, ही ही संस्था आम्ही कधी माझी संस्था जनलक्ष्मी आणि दुधगंगा कधी वेगळी मानली नाही. दोन्ही संस्था एकमेकाच्या हातात हात घालून आम्ही संस्था चालवली आणि चालवत आहोत. इथून पुढे ही संस्था इतकी वेगाने नेण्याची न्यायची आहे आपल्याला की तिचा वेग जनलक्ष्मीच्या बरोबर जनलक्ष्मीच्या बरोबरीने येईल असं माझ्यासारख्याचा संकल्प आहे. आणि या या का कामामध्ये खरं तर ज्याप्रमाणे संचालक मंडळाचा वाट वाटा आहे त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा देखील वाट वाटा आहे. खरं तर संस्था म्हटल्यावर ही त्याचे दोन चाकं असतात, एक तर मॅनेजमेंट म्हणजे संचालक मंडळ आणि दुसरी म्हणजे कर्मचारी वर्ग. ही कामाची दोन चाकं असतात, ती दोन्ही चाकं बरोबरीने चालायची असतात. ही दोन्ही चाकं ज्यावेळेस सारख्या प्रमाणात चालतात त्यावेळेस संस्थेची भरभराट शंभर टक्के होईल, अजिबात शंका घ्यायचं कारण नाही. कारण कर्मचारी हा डे टू डे येतो असतो आणि संचालक मंडळ हे जे त्याच्या सवडीनं कधी यायचं कधी नाही यायचं ते ठरवत असतात. तसं ह्या कर्मचाऱ्यांवर माझा ठाम विश्वास आहे. कर्मचारी अतिशय विनम्र आणि चांगली सेवा देतात असं मी डे टू डे रोज पाहतो आहोत. या पुढील काळात या संस्थेला मी माझ्या वतीनं, जनलक्ष्मी परिवाराच्या वतीनं, नवले परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या संस्थेची शंभर टक्के भरी भरभराट होईल अशी चासकर साहेबांच्या समक्ष, ते जरी समक्ष नसले तर त्यांच्या फोटोच्या समक्ष सांगतो, हीच खरी त्यांना श्रद्धांजली होईल असं माझ्यासारख्याचं मत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.